लोकसभा निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढा मतदारसंघातून उमेदवारी आधीच माघार घेतली.
पुण्यातील बारामती हॉस्टेल इथं सोमवारी शरद पवार यांनी माढा मतदारसंघाबाबत आढावा घेतला. या बैठकीला खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह माढ्यातील शेकाप नेते गणपतराव देशमुख, खासदार उदयनराजे भोसले, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार भारत भालके, माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, कल्याण काळे यांची उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेत बोलताना शरद पवार म्हणाले की, कुटुंबातही मी चर्चा केली. मी स्वतः उभं न राहता पार्थ पवार आणि सुप्रिया सुळे हे निवडणूक लढवतील. नव्या पिढीला संधी द्यावी हा माझा मानस आहे. एका निवडणुकीला एकाच कुटुंबातील किती लोकांनी उभं राहावं याला काही मर्यादा असाव्यात असं मला वाटतं, त्यामुळं मी हा निर्णय घेतला आहे. दरम्यान आमची यादी अजून नक्की व्हायची आहे. यादी नक्की झाली की तुम्हाला कुठून कोण लढेल हे सांगितलं जाईल, असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलं.
प्रकारचा एक आग्रह आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा होता आणि मी सुद्धा एक त्याला विचार करत होतो, अनुकूल अशा प्रकारचा विचार करत होतो, परंतु अजून पक्षाने माझी उमेदवारी काही जाहीर केलेली नाही. आणि आणखीन एक प्रश्न माझ्या कुटुंबात आला की माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही सगळ्या कुटुंबांनी बसून या प्रश्नाची चर्चा केली आणि माझ्याच कुटुंबातला माझी माझी मुलगी तिची बारामती लोकसभामधनं कॉन्टेस्ट करते आणि माझा नातू हा पार्थ पवार, त्याच्या संबंधीचा आग्रह, विशेषतः तो मतदारसंघ असा आहे की ज्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष याचे एक अतिशय प्राबल्य आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचे महाराष्ट्राचे प्रमुख जे आहेत जयंत पाटील, ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्हाला हाच उमेदवार पाहिजे अशा प्रकारचा आग्रह माझ्याकडे येऊन धरलेला होता. आणि तसंच मावळ आणि या परिसरातले जे आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांची भूमिका तीच होती. यापूर्वी आम्ही ती जागा दोनदा घालवलेली, त्यामुळे ती जागा जिंकण्याच्या संबंधीची स्थिती या नव्या पिढीच्या उमेदवाराला पुढे केलं होईल असा विश्वास आमच्या सगळ्या सहकार्यांना सुद्धा वाटतो.
माढा मतदारसंघातून कोण उभं राहणार याबाबत चर्चा सुरू आहे. काही सूचना माझ्याकडं आल्या आहेत, यावर कुणाचं नाव नक्की करायचं हा निर्णय घेतला जाईल, असंही शरद पवार यांनी सांगितलं. मी कोणत्याही भीतीनं किंवा चिंतेनं माघार घेतलेली नाही. आतापर्यंत मी एकदाही निवडणूक हरलेलो नाही, त्यामुळं या निवडणुकीलाही सामोरं जाण्यास मला आवडलं असतं, असं ते म्हणाले.
आमच्या सहकाऱ्यांच्यामध्ये भिन्न भिन्न मतं मतं होती. आज त्याच्यासाठी त्या प्रत्येक प्रमुख लोकांशी मी व्यक्तिशः आणि सामुदायिक आम्ही विचारविनिमय केला. त्याच्यात गणपतराव देशमुख होते, एक महाराष्ट्रातले सिनियर मोस्ट आणि त्या मतदारसंघातले अनेक वर्ष, गेले पन्नास वर्ष निवडून येणारे सहकारी होते. त्याच्यानंतर कारण बबनराव शिंदे जे महाराष्ट्राचे विधानसभेचे सभासद आहेत ते त्याच्यामध्ये होते. आणि त्याशिवाय विजयसिंह मोहिते पाटील आणि बाकीच्या मतदारसंघातले आमचे सहकारी या सगळ्यांची विचारविनिमय करून त्यांच्याकडून एक किंवा दोन अशा सूचना माझ्याकडे आलेल्या आहेत. त्यासंबंधी सुद्धा मी प्रदेश अध्यक्षांना उद्या गेल्या ब्रीफिंग करेन आणि त्यावर अंतिम निर्णय त्या ठिकाणी त्यांच्याकडून घेतला जाईल. ही एकंदर त्याची परिस्थिती. आता मी काही तुमच्यापैकी, म्हणजे तुम्ही नाही, कोणीतरी ह्याच्यावर मेसेजेस दिलेले आहेत की मी माघार घेतली, मी मी आणखीन काही झालं वगैरे. माझ्यापुरतं कदाचित तुम्हाला माहिती असेलच की मी आत्तापर्यंत चौदा निवडणुका लढलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये सातत्यानं चौदा निवडणुका लढून कधीही अपयश न घेतलेला उमेदवार मला माहिती नाही. तुमच्या ज्ञानात काही भर असते तर माझ्या ज्ञानात भर भर घाला. आणि त्यामुळं मला काहीतरी निवडणुकीला सामोरं जायला चिंता आहे वगैरे अशी बातमी कोणतरी टाकलेली येतं, तर त्याच्यामध्ये एवढंच सांगायचं की आता चौदा निवडणुकीत कधी चिंता वाटली नाही, आताच वाटण्याचं काय कारण मला काय समजत नाही. म्हणजे मागच्या वेळेला कुणाची लाट वगैरे अशी चर्चा होती, आता तशी लाट आम्हाला अजिबात दिसत नाही. या उलट यावेळेला आम्हाला अनुकूल असं चित्र दिसत आहे.
विजयसिंह मोहिते पाटील यांना माढ्यातून उमेदवारी दिली जाईल का असा प्रश्न यावेळी विचारण्यात आला. त्यावेळी शरद पवार म्हणाले की त्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, तो तुम्हाला कळवला जाईल. पार्थ पवार यांनी लोकसभा निवडणूक लढवावी ही सर्वांचीच इच्छा आहे असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलं. शरद पवार यांनी माढ्यातून माघार घेणं हा युतीचा मोठा विजय आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. देशात आणि महाराष्ट्रात मोदींना पाठिंबा वाढतो आहे. मोदीजी एकदा म्हणाले होते की बदललेल्या हवेचा अंदाज शरद पवार यांना लवकर येतो, त्याचमुळे त्यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली आहे असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. देशाचा मूड काय आहे याचा अंदाज शरद पवारांना आला आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले.